मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. नमस्कार. दीपावलीचं एक आनंद पर्व सुरू झालेलं आहे आणि आपल्या सन्मानच्या कार्यालयामध्ये भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी सीए मनोज तांबे आणि रामदासजी मेदगे आलेले आहेत. सर्वप्रथम आपल्या दोघांचं, दोघा मित्रांचं मनापासून स्वागत आणि आपल्याला सन्मानतर्फे दिवाळीच्या शुभेच्छा.
नमस्कार, मी सीए मनोज साहेबराव तांबे व माझी धर्मपत्नी सौ जान्हवी मनोज तांबे यांच्याकडून आपल्या सर्वांना दिवाळीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा देतो. ईश्वरचरणी प्रार्थना करतो की ही दिवाळी आपल्या सर्वांना भरभरून जावा, सर्वांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हावा. तसेच सन्मानच्या पूर्ण टीमलाही दिवाळीच्या खूप खूप
जय श्रीराम. मी रामदास मेदगे. प्रभाग सव्वीसच्या सर्व नागरिकांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी तुमची सुख समृद्धी भरभराटीचे व आरोग्यदायी जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय श्रीराम.
तुम्ही म्हणजे राजकारणामध्ये आहात भारतीय जनता पक्षाच्या आणि त्याबरोबर वेगळ्या सा वेगवेगळ्या सामाजिक कार्यामध्ये सहभागी होता, परंतु तुमचं एक वेगळी ओळख आहे, ती दोघांची मिळून आहे, ती म्हणजे चित्रपटाची, त्याविषयी सांगाल?
अच्छा. या चित्रपट हा एकच ओळख नसून आम्ही बऱ्याच साऱ्या व्यवसायात भागीदार आहोत. म्हणजे आमच्या कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये पण आम्ही दोन्ही पार्टनर आहे किंवा लाईन डिलिंगमध्ये पण करतो. असे बऱ्याच साऱ्या व्यवसाय आणि मित्र पण आहे, नातेवाईक पण आहे, भाऊ पण आहे, सगळे एकदम चांगले संबंध आहे आमचे.
अच्छा, आणि चित्रपटाविषयी सांगाल आपण?
चिनिया जो मनोज जरांगे पाटील यांचा संघर्ष होता चित्रपट आला होता, या चित्रपटात आम्ही दोघं निर्माते होतो. तसं आता पुढे येणारा एक अंकुश चौधरीचा महादेव नावाचा मूवी आहे, त्यात आमच्या दोघांसोबत बोरकर साहेबही त्यात पार्टनर आहे आणि आमचा एक नवीन चित्रपट येत्या डिसेंबरमध्ये येतो आहे महादेव नावाचा.
अच्छा अच्छा. रामदासजी, तुम्हाला या चित्रपट क्षेत्राची आवड कशी निर्माण झाली?
आवड म्हणजे मला ह्या क्षेत्राची आवड म्हणजे सांगायला मला काय हरकत नाही की मनोजमुळेच मला ही आवड निर्माण झाली. अनेक व्यवसाय आम्ही एकत्र करत असताना ही संधी मनोजकडे आली आणि त्यांनी पर्यायाने माझ्याकडे मांडली आणि सर्वच व्यवसाय आम्ही सोबत करतो, तर मी त्या गोष्टीसाठी पण त्याला होकार दिला.
अच्छा. तांबे साहेब, एक चार पाच दिवसानंतर नवीन काहीतरी एक ध्येय घेऊन आपण स्वतःही सज्ज होत आहेत, काय ध्येय आपलं?
मी सर्वांना सांगू इच्छितो की येत्या दोन हजार पंचवीस सव्वीसची नाशिक महानगरपालिकाची निवडणूक आहे, यामध्ये मी किंवा माझी पत्नी भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी करण्यास इच्छुक आहोत. पक्षाने आम्हाला चांगली संधी दिली तर नक्कीच आम्हाला ही उमेदवारी करावी वाटेल आणि आपण सर्वांनी मला मदत करावी हीच मी विनंती करतो.
रामदासजी, आपण प्रभाग क्रमांक सव्वीसमधून भारतीय जनता पक्षातर्फे इच्छुक आहात, काय नेमकं ध्येय आणि काय धोरण आहेत?
नाही नाही पक्षाने उमेदवारी आणि जबाबदारी दिलीच तर नक्की नक्कीच ही निवडणूक आम्ही लढवणार आणि चांगल्या पद्धतीने त्याच्यात विजय पण मिळवणार, त्यात काही शंका नाही. सर्व युवा वर्ग व सर्व आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे.
ओके ओके. आपल्याला प्रभाग क्रमांक दहामधून उमेदवारी का मिळावी?
प्रभाग क्रमांक दहा मधून उमेदवारी मिळण्याचं कारण असं की तुम्ही बघितलं असेल मागच्या काही वर्षामध्ये प्रभागातला विकास किंवा प्रभागात उडवणारे संकट या सगळ्यांना तोंड देण्यासाठी किंवा एक अभ्यासू नेतृत्व असणं पाहिजे. आणि मी स्वतः एक कामगाराचा मुलगा आहे आणि शिक्षणाने किती आयुष्य बदलतं, किती पिढी बदलू शकते हे सर्व मला ठाऊक आहे. तर माझी जबाबदारी आहे की एकदा मला जर संधी दिली तर या प्रभागातला जो कामगार वर्ग आहे, यांचे जे मुलं आहे, यांच्या शिक्षणाच्या हेतूने किंवा यांची युवा पिढी कशी घडेल की जेणेकरून भविष्याच्या येत्या काही काळामध्ये त्यांना नगरसेवकाचीच गरज नाही लागणार, ते स्वतःच इतके सक्षम असतील की सर्व कामं त्यांची त्यांचे वैयक्तिक करू शकतात. समाजाप्रती त्यांना त्यांचं ज्ञान असेल या सगळ्या गोष्टींसाठी हे रुजवण्यासाठी म्हणून मला संधी द्यावी की जेणेकरून मी प्रभागाचा सर्वांगीण विकास करण्याचा विचार करतोय की जे नवीन नवीन उपक्रम असतील ते व्यवस्थित राबवता येईल. सं आपला भाजपाचं जे ध्येय आहे की एकदम शेवटच्या तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचायचं, या तळागाळातल्या लोकांना गव्हर्नमेंटच्या बऱ्याच साऱ्या योजना असतात याचा फायदा घेता येत नाही. त्यासाठी मी एक सहायता केंद्र अनुभवलं. या सहायता केंद्रामध्ये बरेच लोक येऊन त्याचा फायदा घेतात, तर ह्या स्कीम पोहोचत नाही. बरेच सारे उपक्रम असेच महानगरपालिकेचे पण असतात की जे तिथपर्यंत पोहोचले जात नाही. हे सर्व पोहोचवण्यासाठी की नगरसेवक ही एकमेव दुवा असते की ह्या पदासाठी लोक जे येतात ते फक्त आपलं पद भोगण्यासाठी येतात. तर मी पद भोगण्यासाठी नाही तर सर्वांना त्याचा फायदा कसा होईल या विषयामध्ये. पद भोगायचं असेल तर माझ्याकडे सी ए एक मोठं पद आहे, ते मी भोगतोच आहे सध्या.
अच्छा, एक कार्यक्षम, एक सुशिक्षित आणि एक सुसंस्कृत असं हे तांबे परिवार आहे आणि त्यातूनच सी ए मनोज तांबे अथवा सौभाग्यवती जान्हवीताई तांबे हे निवडणुकीसाठी इच्छुक आहे इच्छुक आहेत. आपल्याला आपल्या वाटचालीसाठी शुभेच्छा. रामदासजी, आपल्याला उमेदवारी का मिळावी प्रभाग क्रमांक सव्वीसमधून?
प्रभाग सव्वीस हा तुम्ही जर बघितला तर एक Satpur M I D C आणि Ambad M I D C हा दोघांना जोडणारा एक असं म्हणजे एक प्रभाग आहे आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये ह्या म्हणजे नाशिक शहराला समजा जो सगळा टॅक्स जातो सगळा तो तो ह्या प्रभागाच्या माध्यमातून किंवा त्या तिथनं जातो. आणि त्या पद्धतीने जर बघितलं तर तुम्ही आज बघताय की प्रभाग सव्वीसची म्हणजे परिस्थिती काय आहे. आणि मी राजकारणामध्ये मी शालेय जीवनापासून मी सामाजिक कार्यामध्ये आहे आणि त्या सामाजिक कार्यातूनच मी पुढे येऊन राजकारणात आलेलो आहे. आणि मला माझ्या गावासाठी, माझ्या प्रभागासाठी नवीन काहीतरी करायचं आहे आणि त्यासाठी मला ही निवडणूक लढायची आहे.
ओके.
होतो की बाकी सर्व नगरसेवकांचं ध्येय गटर मीटर वॉटर इतकंच असतं. गटर मीटर वॉटर व्यतिरिक्तही बऱ्याच काही गोष्टी असतात की जे नगरसेवकांनी केल्या पाहिजे त्या केल्या जात नाही. एकदा निवडून आलं की पाच पाच वर्ष लोकांशी संपर्क राहत नाही आणि निवडणूक जवळ आली की मग वेगवेगळ्या प्रत्येक पद्धतीचे कार्यक्रम घेतले जातात आणि दाखवलं जातं की आम्ही आहे तुमच्यासाठी. तर हे सगळं मोडून काढायचंय, विस्कळीत करायचंय, म्हणून मला ही निवडणूक लढवायची. तसेच जर एखादा सुशिक्षित उमेदवार असेल, जर आपला नगरसेवक याचे विजन चांगला असेल तर तो समोर मांडू शकतो आणि प्रभागाचा विकास तसा करू शकतो. आपल्याला समोर मांडायचं काय हे ज्यावेळेस आपण वाचतो, शिकतो, यातूनच मांडू शकतो. नुसतं बघून आणि हे करून करू शकत नाही. त्यामुळे माझ्या शिक्षणाचा फायदा मला या गोष्टीसाठी होऊ शकतो. आणि येत्या कुंभमेळ्याची योजना असेल, प्रभागाचा काही विकास करायचा असेल, याच्यामध्ये काय ध्येय ठेवले पाहिजे, काय आपले रचना असली पाहिजे, या सगळ्या गोष्टींचा मी अभ्यास करू शकतो आणि नगरपालिकेत ते मांडू शकतो किंवा महासभेत ते मांडू शकतो. यासाठी म्हणून माझी तयारी आहे. आणि असा उमेदवार जर जनतेने निवडून दिला तर मी एकटाच नाही, पण जो सुशिक्षित उमेदवार असेल, माझं सर्वांना हेच सांगणं असेल की अशा उमेदवाराला आपण नक्कीच पाठीमागे उभं राहा.
ओके. आपल्या इच्छा, आकांक्षा आणि संकल्पना या या दिवाळीच्या निमित्ताने पूर्ण होत अशा सन्मानतर्फे शुभेच्छा देतो. मित्रांनो, आज आपल्या सन्मानच्या कार्यालयामध्ये सी ए मनोज तांबे, भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी श्रीयुत रामदासजी मेदगे आणि दिनेशजी चव्हाण हे या ठिकाणी आलेत. मी आपलं मनापासून स्वागत करतो आणि पुन्हा एकदा आपल्याला दीपावलीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.